विद्यार्थी मित्रांनो, नवोदय अभ्यासक्रमावरील या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण गणिताचे दुसरे प्रकरण पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया यामधील स्वाध्याय 2.4 आपण आज पाहणार आहोत. स्वाध्याय 2.4 मधील पहिला प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पुढील संख्या चढत्या भाजणीत म्हणजे मांडणीत लिहा. आता खाली आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत, या संख्यांना चढत्या क्रमाने लिहायचं आहे. आता चढता क्रम काय आहे ते अगोदर आपण समजावून घेऊ. समजा आपल्याला काही संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत, इथे काही संख्या दिल्या आणि यांना आपल्याला चढत्या क्रमाने लिहायला सांगितलं. तर चढता क्रम देताना आपण काय करत असतो, सर्वात लहान संख्या सर्वात आधी लिहितो, बरोबर. तर सर्वात लहान संख्या 3, त्यानंतर थोडी मोठी संख्या 7, पुढे अजून थोडी मोठी 13 आणि सर्वात मोठी सर्वात शेवटी लिहितो. याला चढता क्रम म्हणतो आपण. आणि याच्या उलट जर केलं, सर्वात मोठी संख्या अगोदर, मग थोडी लहान, अजून थोडी लहान आणि सर्वात लहान, तर अशा मांडणीला आपण उतरता क्रम म्हणतो. तर आपल्याला चढत्या क्रमात संख्या लिहायला सांगितल्यात. मग या चार संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे हे कसं ठरवणार आहे, तर डावीकडून आपल्याला अंक पाहावं लागतील सुरुवातीचे 2 अंक, कारण ह्या 5 अंकी संख्या आहेत. तर सुरुवातीचे 2 अंक पाहिले असता डावीकडून 3 संख्यांमध्ये 98 आले, पण या संख्येमध्ये 89 म्हणजे लहान संख्या आहे, म्हणून ही सर्वात लहान संख्या आहे 89,320. त्यानंतर आता 3 ज्या संख्या आहेत यांची सुरुवात 98 ने झाली, मग यांचा लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला तिसरा अंक मदत करणार आहे. या ठिकाणी तिसरा अंक 2 आहे, इथं 0 आहे आणि इथंही 0 आहे, म्हणजे ही मोठी संख्या आहे या 3 संख्यांमधली, म्हणून हिला आपण इथं लिहू शकत नाही दुसऱ्या क्रमांकाला. मग या दोन पैकी कोणती संख्या लिहायची, तर सुरुवातीचे 3 अंक या दोन्ही संख्यांमध्ये समान दिसत आहे, म्हणून चौथ्या अंकावरून आपण यांचा लहान मोठेपणा ठरवणार. इथं 2 आहे, इथं 3 आहे, म्हणजे 98,023 ही संख्या लहान आहे आणि त्यापेक्षा 98,032 ही संख्या मोठी आहे, आणि सर्वात मोठी संख्या जी आहे 98,230. तर हे झालं या दिलेल्या संख्यांचा चढता क्रम. हा चढता क्रम आहे आणि ही जी मांडणी आपल्याला या ठिकाणी दिली आहे पर्याय क्रमांक डी मध्ये बघा, पर्याय डी मध्ये 89,320, 98,023, 98,032 आणि 98,230 हा दिलेल्या संख्यांचा चढता क्रम आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी, पर्याय डी हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर आता प्रश्न आपल्याला दुसऱ्यामध्ये सांगितलंय की 8, 10, 12 या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी, मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या कोणती? बघा 8, 10 व 12, तीन संख्या घेऊ, 8, 10 व 12 यांनी भाग जायला पाहिजे. अशी या दिलेल्या पर्यायापैकी मोठ्यात मोठी म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला या 8, 10 व 12 म्हणजे संख्यांच्या कसोट्या माहीत पाहिजे. जेव्हा तुम्हाला कसोट्या माहिती असतात तर त्या संख्यांनी म्हणजे दिलेल्या संख्यानं दुसऱ्या संख्येला भाग जातो का नाही हे तुम्हाला पटकन ओळखता येणार आहे, पटकन समजून घेता येणार आहे. त्यासाठी कसोट्यांच्या आणि या अगोदरच्या सर्वच व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली. जर आपण कसोट्यांवरील व्हिडिओ बघितले नसतील तर ते नक्की बघा. आता 8ची जी कसोटी आहे, 8ची कसोटी की दिलेल्या संख्येतील शेवटच्या 3 अंकी संख्येला जर 8ने भाग गेला, पहा ही दिलेली संख्या आहे. आता इथं 3 अंकीच दिली आहे त्यामुळं आपल्याला या तिन्ही अंकांना जर 8ने भाग गेला तर या पूर्ण संख्येला म्हणजे याला 8ने भाग जातो का नाही हे भाग देऊन या ठिकाणी तुम्हाला चेक करावं लागणार आहे. आता 990 याला आपण 8ने जर भाग दिला तर 8 1 8 उरला 1 खाली आले 9, तर 8 2 16, लक्षात घ्या 8 2 16, मग इथं उरले 3 झाले 30, मग 8 त्रिक 24 म्हणजे 8ने या संख्येला भाग जाणार नाही कारण बाकी या ठिकाणी 6 उरत आहे. त्याच पद्धतीने 8ने 975ला सुद्धा भाग जात नाही, पर्याय ए आणि बी मधल्या संख्यांना 8ने भाग जात नाही. मग आपल्याला तिन्हींना भाग जायला पाहिजे. मग तिन्हींना भाग जाताना जर 8ने जर भाग जात नसेल तर हे आपलं उत्तर होऊ शकत नाही ए आणि बी. मग आपलं उत्तर सी या ठिकाणी चेक करूया, 8ने 960ला भाग जातो का, तर 960 ही संख्या घेतली, 8 1 8 उरला 1 खाली आले 6 झाले 16, 8 2 16. पहा लक्षात घ्या इथं बाकी 0 पुढं आला 0, 8 0 0 या ठिकाणी आपण जी बाकी मिळते ही 0 आहे, म्हणजे 8ने 960 या संख्येला पूर्ण निशेष भाग जातोय. मग 960ला 8ने भाग जातो, मग 10ने जाईल का, तर 960 या संख्येच्या एकक स्थानी 0 आलेला आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असतो त्या प्रत्येक संख्येला 10ने भाग जातो. बर, मग 8ने भाग जातो, 10ने जातो, मग 12ने जातो का, तर 12ने जातो का, तर या ठिकाणी 12ने भाग देऊन बघा 12च्या पाड्यात 96 येत आहे. ओके, 12च्या पाड्यात 96 येत आहे का नाही बघा, 12 8 96, आणि मग 12ने सुद्धा या संख्येला भाग जातो, मग 12 0 0. ओके, तर 12ने पण या संख्येला भाग जातो, म्हणजे 8ने 10ने आणि 12ने भाग जाणारी जी संख्या आहे आपली ती पर्याय सी मध्ये आपल्याला दिलेली आहे. पर्याय सी हा आपलं उत्तर 960. बरं, 12ची कसोटी सुद्धा आपल्याला सांगता येईल असं भाग न देता.
बघा, ज्या संख्येला 3ने व 4ने भाग जातो, ज्या संख्येला 3ने व 4ने भाग जातो त्या संख्येला 12ने भाग जातो. मग 9 6 15 संख्यांच्या दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला जर 3 न भाग गेला तर पूर्ण संख्येला 3 न भाग जातो. मग 960ला 3ने भाग जातोय का? 9 अधिक 6 15 अधिक 0 15, मग 15ला 3ने भाग जातो म्हणजे 960ला 3ने भाग जातो. आणि 4ची कसोटी काय सांगते? शेवटच्या दोन अंकी संख्येला जर 4ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो, तर 60ला 4ने भाग जातो म्हणून 960ला 4ने भाग जातो. मग 3ने भाग जातो आणि 4ने भाग जातो म्हणून 960ला 12ने सुद्धा भाग जातो. किंवा आपण भागाकार करून पण पाहिले तर आपलं जे उत्तर आहे पर्याय सी 960. त्यानंतर प्रश्न तिसरा जो आहे या ठिकाणी बघा, प्रश्न तिसऱ्यामध्ये 89 गुणिले 15 अधिक 11 गुणिले पुन्हा 15 वजा 500 ही आपल्याला पदावली दिली आहे. या अशा प्रकारच्या मांडणीला आपण पदावली असे म्हणतो. काय म्हणतो त्याला? पदावली असे म्हणतो. ही संख्यांवर आधारित पदावली आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. या पदावलीला सोडवत असताना तुम्हाला थोडंसं निरीक्षण करायचं आहे. पहा, 1 2 3 4 आणि 5 संख्या दिल्यात. मग सुरुवातीला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, त्यानंतर अधिकचं चिन्ह आलंय, पुन्हा पुढे गेल्यावर दोन संख्यांचा गुणाकार आहे, त्यानंतर वजा चिन्ह आलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं, मी ज्यांना अंडरलाईन केलंय ती क्रिया अगोदर करायची. लक्षात घ्या, 89ला 15ने अगोदर गुणायचंय, 11ला 15ने गुणायचंय. मग यांचा गुणाकार आणि यांचा गुणाकार याची आपल्याला बेरीज करायची. असं सोडवलं तरी चालतं किंवा अजून एक सोपी पद्धत त्याला मी तुम्हाला शिकवतो. या अंडरलाईन केलेल्या या जोडीमध्ये आणि इकडच्या जोडीमध्ये एक संख्या समान आली. कोणती समान आली बघा बरं, तर 15 ही संख्या पहिल्या जोडीत पण आहे, दुसऱ्या जोडीमध्ये पण आहे, म्हणून 15ला आपण या ठिकाणी सामायिक घेतलं. सामायिक म्हणजे दोन्हीकडं असल्यामुळे याला पुढं घेतलेलं आहे. आणि मग घ्यायचा आहे कंस. आता पहिल्या जोडीतली 15 ही संख्या जर काढून टाकली, ही जर काढून टाकली तर काय उरत आहे 89, ते कंसात लिहायचे आहेत. मग या नंतर कोणतं चिन्ह आलंय? अधिकचं चिन्ह आलंय, तर अधिकचं चिन्ह आपण जशाला तसं घेऊन टाकू इथे अधिक. बरं, दुसऱ्या जोडीतले 15 जर काढून टाकले तर काय उरले? 11 उरले. मग वजा 500 जशाला तसे आपण या ठिकाणी लिहून घेतले. हे 15 कंसाच्या बाहेर आहेत, म्हणजे याचा अर्थ याचं जे उत्तर येणार आहे आता हे 15ला गुणिले असणार आहे, म्हणून इथं गुणिले चिन्ह आपण अगोदरच घेऊन ठेवू. 89 अधिक 11 यांची जर बेरीज केली तर एक टाका म्हणजे 90 आणि 10 म्हणजे 100 झाले, यांची बेरीज झाली 100 वजा 500. आता विद्यार्थी मित्रांनो, पदावली सोडवताना जेव्हा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार येत असते तर डावीकडून उजवीकडे सोडवत जातो आपण आणि अगोदर भागाकार ही क्रिया करत असतो, त्यानंतर गुणाकार, मग बेरीज आणि नंतर वजाबाकी असते. तर 100मधून 500 वजा होणार नाही, तर 15 गुणिले 100 हा गुणाकार आपल्याला अगोदर करायचा आहे. 15 गुणिले 100 म्हणजे 100नं कोणत्याही संख्येला गुणायचं म्हणजे एकदम सोपं काम. दिलेली संख्या लिहा आणि त्यावर 2 शून्य ठेवून द्या, हे झालं आपलं उत्तर. आणि वजा 500 जशाला तसे आपण शेवटी त्या ठिकाणी लिहिणार आहोत. मग 1500मधून 500 वजा केले तर आपलं जे उत्तर येतं 1000 हे आपलं उत्तर आहे. 1000 जे उत्तर आहे हे आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. पर्याय सी हे आपल्या दिलेल्या पदावलीचं उत्तर आहे. बरं, याला मी तुम्हाला जसं सांगितलं तसंही सोडवलं असतं तरी चाललं असतं. 89 गुणिले 15 आणि 11 गुणिले 15, मग यांचा आणि यांचा जो गुणाकार येईल त्यांची बेरीज करा आणि त्यामधून 500 वजा केल्यास तरीसुद्धा उत्तर आपल्याला 1000 एवढंच येणार आहे. ठीक आहे, पुढचा जो प्रश्न आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये, प्रश्न क्रमांक 4 मध्ये आपल्याला या संख्येला 1,30,429, बघा याला 13ने भागायला सांगितलेलं आहे. संख्या कोणती दिली? 1,30,429 या संख्येला 13ने भागायचं आहे. तर 13 1 13, लक्षात घ्या. सुरुवातीच्या दोन अंकाला आपण 13ने भाग देऊ. 13 13 1 13, 13चा पाढा 1 पर्यंत म्हणला, इथं बाकी शून्य उरली, पुढचे शून्य खाली आलेले आहेत. 13च्या पाड्यात शून्य नाहीत म्हणून 13 0 0. आता या ठिकाणी बाकी शून्य, पुढचा अंक 4 खाली आला. 13च्या पाड्यात 4 नाहीत कारण 4 ही लहान संख्या आहे. मग जर इथं मोठी संख्या आहे आणि इथं जर भागाकारासाठी लहान संख्या म्हणजे लहान संख्येला मोठ्याने भाग जर द्यायचा असेल तर शून्याचा भाग दिला जातो, हे लक्षात ठेवा. 13च्या पाढ्यात 4 नाहीत म्हणून 13 0 0. मग इथं 4 मधून वजा करण्यासाठी आपण 0 ही संख्या घेतो. मग 4 मधून 0 गेले म्हणजे 4 उरले, पुढचा अंक 2 खाली आला 42. मग 13चा पाढा 3 पर्यंत म्हणा, 13 त्रिक 39. लक्षात घ्या, 42 नाही आहे तर 13चा पाढा 3 पर्यंत म्हणला म्हणजे 39. मग 42 मधून 39 वजा केले तर या ठिकाणी आपल्याला काय मिळतंय 3, आणि पुढचा अंक 9 हा 3च्या समोर येणार आहे, परत 39. मग 13चा पाढा परत आपल्याला 3 पर्यंत म्हणा, 13 त्रिक 39. आता मात्र 39 मधून 39 गेले, बाकी आपल्याला 0 मिळालेलं आहे आणि उत्तर जे आलं आहे आपलं, जो भागाकार आपला आला इथं 10,038, आता सॉरी 10,033 हा भागाकार आला इथं 3 इथे, तर 10,033 हे पर्याय ए मध्ये आपल्याला दिलेलं आहे, म्हणून पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक 5 कडे आपण जाऊया. प्रश्न पाचवा जो दिला, हा पाचवा प्रश्न हा थोडा शाब्दिक दिलेला आहे आपल्याला, शाब्दिक उदाहरण आहे. तर मोटारींच्या एका पार्किंगमध्ये 14 रांगा आहेत. लक्षात घ्या, मोटारीची पार्किंग आहे म्हणजे अशी मोकळी जागा आहे आणि या जागेमध्ये आपल्याला मोटारी म्हणजे वाहन सोडण्यासाठी जागा ही दिलेली आहे, याला आपण पार्किंग हा शब्द वापरतो. वाहन ज्या ठिकाणी आपण सोडत असतो त्याला आपण पार्किंग म्हणतो. मग या पार्किंगमध्ये आपल्याला 14 रांगा दिलेल्या आहेत ज्यामध्ये आपण वाहन उभा करू शकतो. मग प्रत्येक रांगेत जर गाड्या उभा करण्यासाठी 420 जागा आहेत, प्रत्येक रांगेत गाड्या उभा करायला 420 जागा त्या ठिकाणी दिल्या, तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत हे आपल्याला विचारलं आहे. म्हणजे आता याला समजून घ्या, ही जर पार्किंग आहे तर यामध्ये अशा 14 रांगा आहेत ज्यामध्ये गाड्या उभा करू शकतो. गाड्या कुठे आपल्याला सोडता येणार आहे का? नाही. तर अशा 14 रांगा आणि प्रत्येक रांगेत आता ही जी रांग आहे याच्यात किती गाड्या बसणार आहेत तर 420, दुसऱ्यामध्ये पण 420, अशा पद्धतीनं 14 रांगांमध्ये 420 गाड्या जर बसवायच्या असतील म्हणजे एकूण गाड्या किती होत आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला गाड्या एका रांगेत किती गाड्या बसतात तर 420 आणि जी रांगांची संख्या किती आहे 14, तर 14ने आपल्याला 420ला गुणायचं आहे. आता या ठिकाणी पहा, 4 गुणिले 0 म्हणजे 0, 4 दोन्ही 8, हातचा या ठिकाणी आलेला नाही, 4 चौक 16. आता शून्याच्या खाली पुन्हा एक शून्य घ्या किंवा अधिकचं चिन्ह देऊ शकता. एक न कोणत्याही संख्येला गुणलं तर तीच संख्या येत असतं, म्हणून 1 गुणिले 0 0, 1 गुणिले 2, 1 गुणिले 2 बरोबर 2, 1 ने 2ला गुणल्यास गुणाकार या ठिकाणी 2 येणार, 1 गुणिले 4 बरोबर 4. आता यांची बेरीज करूया, तर इथं 0 येईल, 8 जशाल तसे, 6 अधिक 2 म्हणजे परत 8, 4 आणि 5, 4 अधिक 1 म्हणजे 5, 5880, 5880 हे आपलं उत्तर आहे. पर्याय बी हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 कडे आपण जाऊया. प्रश्न 6वा परत एकदा आपल्याला शब्दात दिलेलं आहे, शाब्दिक उदाहरण दिलं आहे. शाब्दिक उदाहरण म्हणजे आपल्याला प्रश्नाची माहिती शब्दात दिलेली असते आणि त्याला समजावून घेऊन मग भागाकार करायचा, गुणाकार करायचा का बेरीज वजा की कोणती क्रिया त्यावर करायची हे आपल्याला ठरवायचे समजून घेऊन. तर बघा, एका शाळेत 704 डेस्क, आता या ठिकाणी पहा 704 डेस्क, डेस्कचा अर्थ काय? टेबल, जे की शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी तुम्ही जे वापरता टेबल, आपण त्याला जनरली टेबल म्हणतो. इथं शब्दात काय दिलंय त्यांनी? डेस्क असं सांगितलंय. एका शाळेत 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे आहेत. किती वर्गात ठेवायचे? 22 वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याच्या डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? आता या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारलाय, काय क्रिया करायला पाहिजे हे जर आपण समजावून घेऊ. पहा, लक्षात घ्या, शाळेत एकूण 704 डेस्क आहे, तर 704 डेस्क आहेत आणि वर्ग आहेत किती? 22. 22 वर्गामध्ये हे डेस्क नेऊन ठेवायचे आणि प्रत्येक वर्गामध्ये डेस्क कमी अधिक नाही ठेवायचे, तर सारखेच ठेवायचे. प्रत्येक वर्गात सारखे डेस्क जर ठेवायचे असतील तर प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले पाहिजे, म्हणजे ते 704 बरोबर विभागले जातील असं आपल्याला या प्रश्नातनं विचारलंय. तर काय करायचं आपल्याला? पहा, वर्गाच्या संख्येने म्हणजे 22ने डेस्कच्या संख्येला म्हणजे 704ला आपल्याला भाग द्यायचा आहे आणि 22ने 704ला भाग देताना आता पहा, 22च्या पाढ्या 70 आहेत का? नाही. 22चा पाढा 3 पर्यंत म्हणा, 22 त्रिक 66 आहे. किती आहे? 66. 70 मधून 66 गेले, उरले 4, खाली अंकाला 4 झाले 44, 22 दोन्ही 44. लक्षात घ्या, आता बाकी उरले 0. म्हणजे जर 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे तर प्रत्येक वर्गात आपल्याला किती? 32 डेस्क त्या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत. पर्याय ए मध्ये आपल्याला 32 हे उत्तर दिलेलं आहे, म्हणून पर्याय ए हे आपलं त्या ठिकाणी उत्तर होणार आहे. 704 डेस्क जर 22 वर्गात ठेवले तर प्रत्येक वर्गात किती येणार होते? 32. आता प्रश्न क्रमांक 7 बघा, एका संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज वजा केली. एक संख्या आहे आणि कोणतीही संख्या घ्यायची आहे, त्यामधून तिच्या अंकांची बेरीज वजा केली. तर इथं बघूया, पहा, मी कोणती घेतो? 5 3 2 1 0 8. कोणती संख्या घेऊन टाकली आपण? मग एका संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज वजा करा. अंक जे आहेत हे सगळे यांची बेरीज करा. 5 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 अधिक 0 घ्यायची आवश्यकता नाही, डायरेक्ट 8 घ्या.
5 अधिक 3 8 आणि 2 10, 10 आणि 1 11, 11 आणि 8 19 बेरीज आली. परत एकदा चेक करा, 8 अधिक 1 9, 9 आणि 2 11, 11 आणि 3 14 आणि 5 19. बेरीज किती आली अंकांची? 19. मग या संख्येमधून या बेरजेला आपल्याला वजा करायचे. काय करायचे? वजा. 19ला आपल्याला दिलेल्या संख्येतून वजा करायचे. 18 मधून 9 गेले, 9 उरले. इथून आजचा दिला होता म्हणजे या ठिकाणी 9 राहिले, 9 मधून 1 गेला म्हणजे 8. इथून आजचा दिला होता पलीकडं म्हणजे इथं 0 राहिले, 0 जशाल तसे. मग खाली येईल 2, 3 आणि 5 हे अंक तसेच राहिले. मग आता या आलेल्या उत्तराला दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या संख्येने भाग जाणार हे आपल्याला त्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर अर्थात या संख्येला 2ने भाग जात नाही, कारण ही विषम संख्या उत्तरात आली, तो 2ने भाग जाणार नाही. या ठिकाणी दिलेल्या संख्येच्या एकक स्थानावर 0 किंवा 5 नाही आहे, 0 नाही किंवा 5 नाही आहे, या दोनपैकी कोणताच अंक नाही आहे म्हणून 5ने सुद्धा भाग जात नाही. शेवटच्या 3 अंकाला 8ने भाग जात नाही. 89, 0 89 म्हणजे 89ला 8ने भाग जात नाही, म्हणजे आता आपला पर्याय उरला डी आणि पर्याय डी हा बरोबर आहे, 9ने भाग जातो. आता कसा 9ने भाग जातो, तर या सर्व दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची आपल्याला बेरीज करायची. या बेरजेला जर 9ने भाग गेला तर या पूर्ण संख्येला 9ने भाग जाईल. आता परत एकदा जे उत्तर आलं होतं त्यात जे अंक आले 5 अधिक 3 अधिक 2 अधिक 0 अधिक 8 अधिक 9 या सगळ्यांची बेरीज करा. 5 अधिक 3 8 अधिक 2 10, 10 आणि 8 18, 18 आणि 9 यांची बेरीज केली तर उत्तर आलं 27. मग 27 या संख्येला 9ने भाग जातो आणि 9ने भाग जातो तर या पूर्ण संख्येला 9ने 27ला भाग गेला 3 उत्तर येईल. तर या पूर्ण संख्येला 9ने भाग जाईल. मग या ठिकाणी काय नियम लक्षात येतो आपल्या हा नियम लक्षात येतो की कोणत्याही संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज जर आपण वजा केली तर आलेल्या उत्तराला नेहमी 9ने भाग जात असतो. हा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. हीच म्हणून नाही, कोणती संख्या घ्या, समजा तुम्ही 8 9 4 5 2 8 5 ही 4 ही संख्या घेतली आपण, या सर्व संख्येतील सर्व अंकाची बेरीज जर केली आणि आलेली बेरीज या संख्येतून वजा केली तर आलेल्या उत्तराला 9ने परत भाग जाईल, कारण आलेलं जे उत्तर असणार आहे ते उत्तर नेहमी 9च्या पटीत येत असतं. हा 9 या संख्येचा गुणधर्म आहे आणि म्हणून आपलं उत्तर पर्याय डी 9 हे आहे.
तर आज विद्यार्थी मित्रांनो स्वाध्याय 2.4 आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. 2.4 मधले सर्व प्रश्न लिहून काढा, याला चांगले समजून घ्या, लिहून काढा आणि त्यानंतर पुन्हा पुन्हा याचं रिव्हिजन करत राहा. आपण जर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं हे dnyandeep classes ambad या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला चॅनलवर आलेल्या प्रत्येक व्हिडिओचा मेसेज मिळत राहील. आणि जर समजा चॅनल सबस्क्राईब करूनही तुम्हाला मेसेज येत नसेल तर हा व्हॉट्सअप ग्रुप आपला दिलेला आहे, या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा मला या नंबरवर पाठवा, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये मी जॉईन करेन आणि आपल्या अभ्यासक्रमाचे जे सर्व व्हिडिओच्या लिंक्स आहेत त्या लिंक आपण या ग्रुपमध्ये विद्यार्थ्यांना देत असतो. इतरही माहिती त्या ग्रुपमध्ये दिल्या जाते. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.